ratnagiriत नववर्षाच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक दाखल झालेत. नवीन वर्षाच्या स्वागताच्या सेलिब्रेशनमध्ये खवय्यांची रेलचेल असणार आहे. कोकणात पर्यटकांना मनसोक्त सी फूडवर ताव मारता येणार आहे. नववर्षाच्या सेलिब्रेशनमध्ये हॉटेलमध्ये तुम्हाला 25 माशांचे विविध प्रकार चाखता येणार आहेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजन चव्हाण यांनी.
कोकणच्या निळाशार समुद्राची भुरळ जशी पर्यटकांना असते, त्याच पद्धतीने पाहिलं तर कोकणच्या सी फूड्सची चव चाखण्यासाठी पर्यटक आतुर असतात. ratnagiriमध्ये 31ची जोरदार तयारी या ठिकाणी सुरू आहे. ratnagiriमधील हॉटेलमध्ये आता सी फूड्सला जास्तीत जास्त या ठिकाणी पर्वणी या ठिकाणी सी फूड्सची आपल्याला दिसते. बांगडा असेल, सुरमई असेल, खेकडा, त्याच पद्धतीने टायगर प्रॉन्स असेल, अशा विविध प्रकारचे डिश, तसेच एक वेगळ्या प्रकारचं क्रॅब लॉलीपॉप ही देखील एक नवीन डिश या ठिकाणी खवय्यांसाठी पर्वणी ठरणार आहे. त्या पद्धतीने कोकणची ओळख असणारी सोलकढी सुद्धा या ठिकाणी तयार केलेली आहे. आपल्यासोबत काय हॉटेल व्यावसायिक आहेत मुन्ना, काय सांगाल, 31चा दिवस आहे, कशा पद्धतीने रेलचेल चालू आहे?
31चा दरवर्षीचा अनुभव आमचा असा आहे की रेग्युलर आम्ही जसे मासे मागवतो त्यापेक्षा जास्त पटीने आम्हाला मासे मागवायला लागतात दरवर्षी. यावर्षी पण आमची सगळी तयारी झालेली आहे. दरवर्षी आम्ही सगळ्यांना ताजे मासे देतो आणि जवळजवळ 25 ते 30 प्रकारचे आपण मासे आणि त्यांच्या डिश आपण त्यांना सर्व करतो. त्याच्यामध्ये तुमचं पापलेट, प्रॉन्स, बांगडा वगैरे सगळ्या ज्या फेमस आहेत त्याच्यामध्ये आपलं सुरमई, पापलेट आणि खेकड्यासाठी जास्त पसंती असते. त्याची तयारी आपण सगळी केलेली आहे. जेवढे कस्टमर येतील त्यांना आपण कधीही नाराज करत नाही. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे डिश देतो आणि आपण क्रॅब लॉलीपॉप आपला फेमस डिश आहे, त्याच्याप्रमाणे त्यांना आपण सर्व करतो ती.
नक्कीच, तर पूर्णपणे आता सज्ज झालेला आहात तुम्ही याच्यासाठी?
हो हो हो, पूर्ण सज्ज आहे आम्ही त्यासाठी. जवळजवळ ही रेलचेल 5 तारखेपर्यंत असेल, त्याच्यासाठी आम्ही पूर्ण तयारीनिशी आपण उतरलेले आहोत.
नक्कीच नक्कीच. पाहिलं तर जवळपास 25 प्रकारच्या या ठिकाणी डिशेस या आता पर्यटकांसाठी या ठिकाणी चवीसाठी पर्यटक या ठिकाणी आतुर झालेले आहेत आणि 25 प्रकारच्या डिश या सज्ज झालेल्या आहेत. ratnagiriतील हॉटेल व्यावसायिक या 31साठी पूर्णपणे सज्ज झाल्याचे चित्र सध्या ratnagiriत दिसून येत आहे. राजन चव्हाण, pudhari news, ratnagiri.